पहिला दिवस नाही आमचा प्रचार महिना झाले चालू आहे आणि उमेदवारी डिक्लेअर होऊनही बावीस तेवीस दिवस झाले असावे आणि आज आज हा योगा योगायोगाने आज अठरा तारखे जेव्हा नॉमिनेशन सुरू आहे तर उत्साह आहेच एक कुठेही उत्साह आहे असं कुठल्याही जागी उत्साह नाही असं नाही प्रत्येकाचा उत्साहाचा रंग वेगळा आहे पण उत्साह तुम्ही महायुद्ध असल्याचं सांगितलं कशा निवडणूक आहे ही निवडणूक युद्ध आहे आधी तयारी केली आणि कशा पद्धतीने मतदारांना सामोरं जाऊ माझी महायुद्धाची तयारी निवडणुकीची अशी आहे ज्याच्यामध्ये एकही जनता झकिमी नाही झाली पाहिजे कोणाही समुदायाचे भावना दुखावल्या नाही गेल्या पाहिजे कोणाही एक नाही सर्व समुदायांना एक वाटलं पाहिजे समान अधिकार माझ्यावर ही माझी भावना निवडणुका जातीचा रंग दिला जातो त्यात तुमच्यासमोर काय घडतं जातीचा रंग जरी दिला तरी जातीचे लोक जे विकासाच्या जातीचे लोक आहेत या माझ्या बीड जिल्ह्याच्या मातीचे लोक आहेत ते योग्यच निर्णय घेणार आहेत असा मला विश्वास